नमस्कार अभ्यासक मित्रमैत्रिणींनो, एक प्रश्न आयोगाने कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये विचारला होता की प्रत्येक मनुष्याला दररोज श्वसनाद्वारे किती हवा श्वसन केली जाते? तर करेक्ट आन्सर आहे दहा ते वीस किलोग्रॅम सरासरी एवढी हवा एका व्यक्तीद्वारे श्वसन केली जाते. साधारणपणे एक प्रौढ व्यक्ती प्रति मिनिट साठ ते आठ लिटर हवे श्वासोच्छ्वास घेते आणि बाहेर टाकते, ज्यामध्ये दिवसामध्ये सुमारे जवळपास अकरा हजार लिटर हवा ही मानव मानवाद्वारे श्वसन केली जाते. ज्यावेळी श्वसनाद्वारे हवा आत घेतली जाते तर तेव्हा ही जवळपास याच्यामध्ये वीस टक्के ऑक्सिजन असतो आणि ज्यावेळी उच्छ्वास टाकला जातो तर त्याच्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण साधारणपणे पंधरा टक्के असतं आणि या हवेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण हे वाढलेलं असतं. जवळपास पाचशे पन्नास लिटर शुद्ध ऑक्सिजन हा मनुष्य वापरतो. अशाच माहितीसाठी M P S C Lakshya channel subscribe करा आणि अभ्यास लक्ष ॲप डाउनलोड करा. अभ्यास लक्ष ॲपवरती बरेचसे कोर्सेस तुमच्यासाठी उपलब्ध.